किती अरे या आईला. बघा, दोन मच्छा घेतला ते मस्त मोठ्या मोठ्या एकदम, म्हणून लगीन नाही करायचा. हे असं होतं मग.
काय करणार?
पोरींची भुंडी धुवा. गाई तर मस्त मच्छी फ्राय चालू आहे. नाही ते थंडा पिते. तुम्हाला बोललो ना, एक नंबरची आळशी बाई. हिने काहीच नाही का सकाळपासून हिने कामच नाही केलं. कालपासून जेवले नाही, नुसती झोड घेतले चिकन ना मच्छीवरती.
जेवले नाही.
आई डायरेक्ट मुंडी उपट, डायरेक्ट मुंडी उपट हा का?
कोंबडा.
मुंडी उपट, डायरेक्ट मुंडी उपट उपट.
चला एकत्र जेवू, एकत्र तेव्हा प्रेम वाढेल, भांडणार नाही. चला लवकर, कान पिली ना जोरात, दोन्ही कान पिली, लवकर चला एका एका ताटात.
एकत्र जेवा. एकत्र जेवा एका करशील करशील मस्ती करशील मस्ती करशील करशील मस्ती. मस्त सगळ्यांची आमची जेवायची सोय झालेली आहे. तर अख्खी family आमची जेवायला बसले. तर मंडळी जेवायला या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही सगळी family चाललो आहे ताईच्या फार्मवरती. तिथं आम्ही मस्त आज प्लॅन केले पोपटी वगैरे, चिकन फ्राय, कौल फ्राय वगैरे. तर आता आम्ही इकडून निघलो सकाळी 10 वाजता आणि बाकीचे पोहोचले फार्मवरती. तर गीता काय बोलते, आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन म्हणजे तिकडे गेल्यावर समजेल.
तर आता आम्ही इकडून मच्छी वगैरे घेऊ आणि पोपटीला मटका बिटका भेटतो का बघू आता. तर चला आता आम्ही पोहोचतो अंबरनाथला. तर पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. आजच्या ब्लॉग मध्ये जाम मजा येणार आहे. तर आता मच्छी बघू कुठली घेऊ आपण, तुम्हाला दाखवतो. तर चला चला गाय, आता आम्ही थांबले मच्छी घ्यायला. हे बघा आता मस्त मच्छी घेतो आम्ही.
कशी द्याल ते सांगा पहिले.
काय जो काय अख्खा मासा घेतले नुसता मोठा उलट. ह्योच घ्या ना अख्खा डायरेक्ट. मच्छीवरून भांडणार ते, मच्छीवरून
700 रुपये द्या आणि 1.5 किलो द्या.
मच्छीवरून भांडणार ते इथं. अगं अख्खी मोठी मच्छी घेतली आम्ही डायरेक्ट.
700 रुपये द्या आणि 1.5 किलो द्या. नाही बरोबर आहे.
600ला द्या हो.
हा दे.
चला 1 किलो वाले घेतले मच्छी डायरेक्ट. गाई आम्ही बघा दोन मच्छा घेतला ते मस्त मोठ्या मोठ्या एकदम. तर आता यांना मस्त बनवायचा उलट काम 25. हा म्हणजे बारके करा, नॉर्मल करा. तर चला गाई आम्ही पोहोचलो आता फार्म वरती. आमची सगळी मंडळी इथं जमले आता आणि दोन कोंबड्या पण आहे मस्त पैकी. किती मला घे, मला घे, मला दे. मस्त दोन कोंबड्या पण आणल्या ते आम्ही. फुल पार्टी जोरामध्ये आज. फोटो घ्या ना, फोटो काढ, फोटो काढ ना.
रडतो रे तो, रडतो.
घे दोन घे ना, दोन घे, दोन घे हातात पकड. आ पार्टी, कोंबड्याची पार्टी आज. आज ऐकायचं नाही किती. अरे या आईला नाच थोडी किती कोंबडी घेऊन आज घरा कोंबड्याला फिरवून द्या ना गोल गोल.
गपरे.
आ.
इकडे इकडे जाऊले. गाई, आता आम्ही मस्त इथं शेंगा उकडावा घेतला. ते आता जर चूल बांधले, टाइमपास बोललो, शेंगा करू पहिले, नंतर मच्छी, आपले कोंबडे. बघा, मस्त आपला चूल बनवले आम्ही इथं. आपली मंडळी इकडे सगळी. तर आता याच्या शेंगा भुजू मस्त. तर चला मित्रांनो, आता आम्ही इथं शेंगा टाकला ते उकडाला वालाच्या. नाही तर मच्छी मस्त घेतली. आता ही गीती तर काही काम नाही करत आहे उलट.
जाल कर, ए, जाल कर.
हा, फक्त ते फाट्या लावायची कामं करते उलट, आग लावायची कामं करते फक्त.
मीठ टाकले ना. अरे, जाल पेटवणं पण किती कष्टाचं काम आहे. फूक मारला ते धूर धूर डोळ्यात जातो माझ्या.
ते तर आहे, ते तर आहेच. तर मस्त आम्ही इथं मच्छी घेतली, मच्छीला एकदम हे करायला ना.
कोणता याला नाही, याला बसवेल.
कोंबडं कापून आणू आता नंतर. एक रुपयाला शेंगा टाइमपास वगैरे. काय वाटतं तुला?
काय वाटते म्हणजे आता उखडलं खाणार.
फुल बिल लागशील का आज?
हा मग.
कसर घेशील. आजची जेवली नाही आता ही.
याला चाललं ना.
ए, आज यायची म्हणजे आजची जेवली नाही ती.
गप जेवले. शेपूची भाजी भाकर खाल्ली ना रे.
<laughs> तिला माहित आहे धुरकून घ्यायची नुसती उलट.
आपली बाकीची मंडळी कुठे आहेत?
मंडळी येतील अजून, पाहुणे बाकी आहेत आमचे.
बघ मसाले वगैरे टाक.
पाहुणे आले, तुम्हाला दाखवतो मी कोण कोण पाहुणे आहेत. इथं आमची चिल्लर पार्टी बसले इथं. दादा बारीक पुरं झाला ते एकदम. अरे ए, कॅडबरी दे मला, मला दे, मला दे ना. काय आईला. पाहुणे मंडळी आलेले आहे. पाहुणे मंडळी, मोठी टमटम आणले तुम्ही तर. <laughs> त्या आईला माणसं डेली आला, बॅटी बिटी घेऊन आला ते. काय पाहुणे मंडळी मग आलेले आहे अशा प्रकारे.
मान वाजवायची.
ए, हिची मान वाकडी झाली हिची.
ठेवा चिकन मच्छी खायला.
बाबा आलो का? मान मोडून टाकशील डायरेक्ट.
हा, जोरात घसा.
बाबा, मान मोडशील.
जोरात घसा एकदम.
तेलामध्ये घास पहिले, नरम होईल.
तेल आहे का खोबरेल तेल?
आड्या मोडून टाक उलट. काय बोलता तुम्ही? बाकी लेट आले एकदम.
आम्हाला जरा गाडी लेट भेटली ना.
गाडी लेट झाली का तुमची उलट?
आमची गाडी लेट.
हिला ढिला दे एकदम.
वाजव वाजव मोड.
डायरेक्ट मुंडी उपट, डायरेक्ट मुंडी उपट हा का?
कोंबडा.
मुंडी उपट, डायरेक्ट मुंडी उपट, उपट. आ झाली सरळ, झाली सरळ, झाली मान.
नाही, ती जास्त वाजली, पण ती भरलेली जास्त वाजली.
तर कांदा कापायला घेतले आहे मगापासून. बाता सांगत होता, कांदा कापायला घेतले. गीताने काकडी कापायला घेतले खायला मस्त गावठी. यांच्या बाता काय संपत नाही, नुसती बाता चौकाशा नुसतं इकडच्या तिकडं.
एवढ्या दिवसातून भेटलो आम्ही, मग लोकांचे भात लावू दे आम्हाला.
अरे बा, तुम्ही काम करा, लय काम आहे. काय ती बघ, ती बाता, ती बघ, ती ऐकत नाही. ती बघ, ती बघ, ती बघ. तू काम कर, बाता सांगत बस नाही तर ते बाता सांगत बसला ते.
ये, एवढ्या दिवसातून भेटलो आम्ही एक वर्षातून.
हे का काकडे
ए, नील, मीठ लाव ना.
नको का मला, जाऊ दे मग.
काय कशी मा.
घे घे तू का.
नको.
तिने मस्त चिकन धुवायला घेतलं आता. नीट धुवा की ते, पिसा बिसा यायला नाही पाहिजे.
बारीक. आता काही साबण लावून धुवू त्या चिकनला.
हा, नीट धु पाहिजे सांग तुला.
हा.
5-6 पॅन्ट आहे भले स्विमिंग पूल में टाक. घास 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 घास, जोरात जोरात.
मी 4-5 पाण्यामध्ये धुते मला.
मस्त धु. काही आता आम्ही चिकन घेतले. चिकन मध्ये अंडा चिकन काय 65. अगं, अंडा मिक्स केले याच्यात चिकन 75 का?
75.
या आईला गंजा हो.
हा.
65.
बघा, चिकन मध्ये अंडा
छान.
मी पण हात माखवलेला.
आता मस्त मिक्स.
यार काम कर, काम कर.
अरे का रे का?
मीठ टाकलंय.
हो टाकलंय.
कॉर्नफ्लॉवर अंदा.
गेली ना आतमध्ये आणायला.
तर काय भात पण रेडी झालेला आहे इथे. आलो चटका बसल.
होतंय होतंय वाफेवर आयो.
हा हो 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 हो. तर गाय आता कोंबड्याची पिसं घेतला काढायला. दोन कोंबडा आणला मस्त गरम पाण्यामध्ये.
असू दे, असू दे.
तर चला गाईज, आता आम्ही शेंगा खायला बसलोय. असं शेंगा भुजलाय टाइमपास. मग आमचा उखडला ते विसरलो.
भोजल्याने उकडल्या.
आणि चिकन 365 या गावठी कोंबडा बनतोय. मच्छी 75 काय आहे?
75. नवीन नाव 75.
तर मस्त आता शेंगावरती धुरकूस घेऊ नुसती आता.
मीठ जास्त आहे.
मीठ जास्त खा भेटतात त्या.
मला चड्डी घालू का इथं?
आता आम्ही तेल गरम करायला ठेवलंय. आता मस्त चिकन 65 आता यो मस्त भुजणं. अरे मला भुजणं भुजणार तिथं नुसतं तलणार आहे. चालला कुठं चालला ते, म्हणून लगीन नाही करायचा.
पुरीला घेऊन चालली.
हे असं होतं मग पोरींची भुंडी धुवा.
काय करणार? तुझा लग्न तुझ्यावर पण वेल येणार आहे.
माझ्या नाही यायची.
त्या पोराला तुझा धुवायला लागणार आहे.
चला आता घेतले तलाला मस्त चिकन.
हे बघ, हे पटकन वेदू कसं चालायला घेतलं बघ. हे बघ.
ही गीता तर काही काम करत नाही, फक्त काम वाढवता काम करते फक्त ही.
टाक मसाला, कलेजी पण येईल अजून, टाक दोन टाक. बस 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 बस.
काय हो, मी काम नाही करत काय?
गाईज आपला चिकन रेडी झालेला आहे. बघा कसा मस्त एकदम. आता त्याला काढून घेऊ. अजून एवढा बाकी आहे. लॉलीपॉप. तर गाईज आता आम्ही टेस्ट करून बघतोय कसं आलंय.
फुक मार.
गरम नाही. एक नंबर. पुन्हा चायनीज सारखा, चायनीज सारखा कसा आहे?
लॉलीपॉप एक नंबर.
झाले का?
मस्त बाबा घे ना.
एक नंबर,
मासा बरोबर आहे.
एक नंबर आले.
आता मी बासच करत जाईल.
आपल्या घरी ट्राय करा काही.
हा.
सागरला बोला ना, सागरला बोला. बोला ना.
गाई तर मस्त मच्छी फ्राय चालू आहे. नाही ते थंडा पिते. तुम्हाला बोललो ना, एक नंबरच्या आळशी बाई. हिने काहीच नाही करा सकाळपासून, हिने कामच नाही कराय,
बा
फक्त थंडा प्यायला कामाची आहे ती.
चिकन धुतला, मच्छी धुतली, वहिनीने मच्छी धुतली.
बस मेन फ्राय करायला काम आहे.
आता सीमा झालं मी फ्राय करणार.
तर गाई बघा मच्छी पण किती आणले बघा आपण.
आता सीमा झालं मी एक तवा मी फ्राय, एक तवा सीमा फ्राय करणार आहे, एक तवा वहिनी तवा फ्राय, एक तवा तू एक.
नुसती मग टेन्शन नाही. म्हणजे म्हणजे भांडणं झाली होती म्हणून यांना नवीन खेळणी आणलं ते.
देतो सगळ्यांना देतो.
बघा एवढी खेळणी असतो पण यांना नवीन खेळणी आणलं ते.
ए मला पण, मला पण, मला पण नाही तुला खेळले आणले मोबाईल.
<laughs> दादा तिला काय आणले का? अरे किती मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल घे.
मला दे रे मोबाईल.
हॅलो.
तुला कोणता पाहिजे?
हॅलो बाबा, पार्टीला आले दादाच्या फार्मवर.
<laughs>
हा गावठी कोंबड्याचं मटण घेऊन येऊ का? येते मग, जेवू नको तोपर्यंत थांब.
हो बाबा मोकळा थांबा.
संध्याकाळी 6 वाजता पोचू.
अरे गळ्याला गला झाला त्या.
बाबाने गाणं लावला धूम.
ठेवतो मी आता.
वा बबलू, घे बबलू.
त्या आयला येडी ना, किती येडी तू, किती येडी ना का तू.
नाही, तो मला आणलाय तो आता का मी गाडीत ठेवतो.
काय?
हे याच्यावर मांडव दिली, हे गाडीत ठेवतो, हे गाडीत ठेवतो मी.
मग तो मला आणले मोबाईल त्यांना.
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, किती बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, पळाला दादा, ये बघ, आला माग.
नाही चाललं तू आला.
तर काही जेव्हा का या वहिनीने सगळा केला नाही, या शायनिंग साठी बसलं इथं.
हा, शायनिंगसाठी एवढी मी केली फ्राय.
हा थापाड्याव काही करा होतं, व्हिडिओ मध्ये यायचे फक्त यांना. हा आईला तर
अरे चुलीवर मच्छी फ्राय करायची मजाच वेगळी.
ते तर आहेच, पण आयता खायची मजा वेगळी असते. तर काय जाम मच्छी आहे.
फक्त एवढाच आहे, धूर डोल्यात नको.
आता आम्ही चाललो तिथं गावठी कोंबडा हे करायला. आई मस्त कलेजी मस्त भुजलेले आम्ही एकदम.
कलेजी खाते का भाजून?
अरे पहिले कुस्ती.
काय नाही, ते तसंच खायचं. कशी खायची असते? डायजेशन चांगलं होतं माहिती आहे.
हा
धरे.
गरम आहे बस. तर चला गाईज, आता आम्ही मस्त गावठी कोंबड्याचा करणार आहे आता. न्यू कुक आहे दादा.
2.5 किलो गावठी कोंबडा, त्यासाठी आपण घेतलं 2.5 किलो कांदा.
2.5 किलो गावठी कोंबडा आणलंय.
वजन केलंय का?
आमचं ह्यो पण कोंबडा कापायचे जरा. तर चला आता हे लाचचा बाकी आहे. कोंबडा झाल्यावरती म्हणजे सगळा फायनल झाला आमचा.
सगळं नाही का कांदा? हे सगळं असते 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 उरं लागते.
असते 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 असते.
हे जावं येत.
हा जावयाला काम यायला पाहिजे ना उलट.
जावयानं काम करायला लावलं.
न मच्छी.
मच्छी झाली ना
कुठे मच्छी?
आतमध्ये.
आई तो मोठा घे ना पलिता.
आई सगळा झाला, पण हिची मच्छी काय होत नाही इथं.
हे होईल आता, चुलीवर तवा राहिलाय.
हा यायला चिकन झाला, सगळा झाला. कर ना पटापट, इथे हात चालून जरा.
अरे चुलीवर आहे, फालटा लावायला लागते, त्यामुळे गॅस नाही, बटन दाबला ना झाला, फूक मारायला लागते.
हो आता जसं का आम्ही मच्छी केलीच नाही कधी, आम्ही मच्छी केलीच नाही ना कधी.
डोळ्यांची आग झाली. चुलीवर केले आपण, गॅसवर केले.
हो मग
गाव
सिटीतली लोक ना.
आता सिटीतली.
आम्ही सिटी मधली लोक म्हणून.
गाई चला, गावठी कोंबडा मस्त आपला बनतोय इथं आता. इथं एक गिरवी बी केली आपण, हे वताचे फक्त.
तेल टाकू का जरा?
नरेश घावट यांना खूप बोलवले आपण आज खास मिल्ल्या गावामधून.
बस बस.
वात वात आई वात वात, थांबू नको.
वाकला बघ ते.
काय ए, काय हारण्या मांडणार आज. कालपासून जेवले ने, नुसती जोड घेतले चिकन ना मच्छीवरती.
जेवले नाही.
आई ये आता हातात पकड ना, माझ्या हातात पकड ना.
आज जोड ना मग. सीमा, हातात घे ना अशी सुरमई घे ना हातात.
हा इथं बघा आता, इथं लक्ष द्या.
कोणती पकडू? मोठीवाली घेऊ का?
हा बघा, कमी खा का, हा, सकाळी जातील.
मोठी पकड, हातात पकड ना. अरे असं करतो.
आई नुसती जोर घेतले नुसती मच्छी आणि चिकन वरती कितीच आई.
घे.
या दारू बिरू पियाला चालू केली आई, रिओ मध्ये मिक्स केलंय.
वाटण का पण
हा खरा दारू पितात ते.
सुरमई एक नंबर झाले, कारण बनवले मी.
कसे आले सुरमई कडक का? ते तर आहेत.
हा?
आईला काटा आला हातात माझ्या.
थोडासा भाव काढून दे फक्त. हा बस, ते
गाईस लेडीज महिलांसाठी दारू आणले दारू. बघा दारूच्या हवरे बघा दारू. अरे दारू आहे दारू. <laughs> दारू आहे का ती? किती सांग तिला काय शिमीला दारू आहे का ती?
अर्धी दारू मिक्स असते, दारू पण मिक्स. काय बोलते, अल्कोहोल थोडासा असतो.
मग मग ए खरं
ह्याच्यात नसतो, ह्याच्यात नसतो,
घे ना,
ठीक आहे.
फ्रीजर मध्ये असतो.
हिला आणा ना खंबा चंद्राईला
<laughs> पिला असते का खंबा? पिला असते का तू?
तुस्पे
पिना.
रात्र मला नवड्या घातल्या.
गाई तर चला आमचा मस्तपैकी गावठी कोंबडा झाले ना, वरती कोथमीर घेतले मारायला मी. आमचा सगळा जेवण आता रेडी झालं एकदम. तर आता लग्न करायचे ना, पोर आहे का मुरबाडला आपल्या?
मग लग्न करतो का?
तर गाय आता मस्तपैकी हिला सालाड बनले सालाड.
चाट मसाला टाका या.
चार पाच टाकणार होते जवाची.
काय बोलला आमच्या, काय बोलतात वहिनी, काय बोलल्या?
वहिनी एकदम बरी आहे आमची. वहिनी एक नाही ना लय आहेत वहिन्या, 5-6 वहिनी आहेत आपल्या.
वहिनीच्या फोनवर बोलल्यावर तुमचा चेहरा चेहरा का पडला तुमचा?
ते वहिनी जरा वरडली मला, लवकर घरी या.
ए अक्षय मामा, तुला काय वाटतं किती किलो ती किती किलो?
मला वाटतं की 2.5 किलो आहे.
मग आता 3 किलो वाटतं.
तुला 3 किलो वाटतं का? मग अर्धा किलो तुम्ही खाल्ला असेल. <laughs> तर काही चला आता मस्त की आपण जेवण वाढून घेऊ. मग एकसा सगळा वाढू बिडू, मग तुम्हाला दाखवतो मी एकदम फोटो वगैरे काढू.
हे फोटो काढले चिकनचा.
आज काय बोलतो, आज जाम खाणार बोलतात तू.
हो काढले.
मग आज भरपूर हो,
दाबस बरं का तर कमी का, म्हणजे सकाळी वांदे नको.
कारण मग वांदे वांदे करतो.
आपल्याला एकत्र घेतात.
हा तुम्हाला एकत्र घ्या, नवरा नवरा बायको कसं एकत्र जेवायचा उलट. नवरा बायको, ए नवरा बायको एकत्र जेवा उलट.
प्रेम वाढतंय, प्रेम वाढतंय.
ती बोलते बरं कशा आपण एकत्र जेवायचा का?
मी नाही जाऊ ना, माझ्या नवरा नाही का.
अरे जाऊ किती नवरा कुठे तो तर बसलो तर ते फोन बसला तर धरत होता कान धरत जावा धर धर जावा चला घे रे.
चला एकत्र जेवू, एकत्र तेव्हा प्रेम वाढेल, भांडणार नाही. चला लवकर, कान पिली ना जोरात, दोन्ही कान पिली लवकर.
एकत्र जावा,
चला एका एका ताटात.
एकत्र जावा, एका करशील करशील मस्ती करशील मस्ती करशील करशील मस्ती. किती धरशील कान धरशील कान धरशील.
कान हे कान तोडलं काय?
त्या आईला साप कान पडलं किती.
आलो बाबा तुलाच घेतो.
भाऊ लाल धरला का बाबा?
हे लाल पडलं रे.
कान धरशील का?
धरशील का? धरशील.
बाबा मग काय बोलतो?
अरे कंची शूटिंग करतोय काय?
काय बोलतो? धरशील धरशील कान धरशील.
बाबा धरशील धरशील. तर चला जेवण वाढून घ्या पटापट आता.
तू पण पाडलं यार.
आई मस्त आम्ही आता मिरगोटी घेतला, मिरगोटी बनवायला. आज चिकन मटन आपला मिरगोटी लागतो आमच्या लोकांना. मिरगोटी असले तर दोन घास जास्त होतात. वाढण्याची सोय झालेली आहे इथं. सगळे पत्र बित्र लावला ते आपण. ए, पटापट वाढ ना ग, माग बघ पत्रावळी खाली आहेत. लयच लोक आम्ही बायांचा उलट पटापट वाढायचं तर. हो कांदा कांदा कापून दमलं तुम्ही.
बसायचं मग थोडासा टाइम.
मस्त सगळ्यांची आमची जेवायची सोय झालेली आहे. तर अख्खी family आमची जेवायला बसले. तर मंडळी आ जेवायला या. तर चला गाईज पटा सगळ्यात आम्ही जेवून घेतो उलट, का जाम टाइम झाले आम्हाला. त्यामुळे आमच्या अख्खी family बसले, सगळी family असले जाम मजा असते उलट.
अजून कोणी आला नाही आपला.
अजून लय मोठी family आमची. आणि दादा तो गार्डन दाखव. तर ह्या बघा गार्डन बघू शकता तुम्ही, सुंदर असं वातावरण आहे. नशीब पावसाला तर दिवस नाही ना पडायला लागला असं सगळ्यांना. तर चला आता मी पण जेवून घेतो पटापट. चला काय आम्ही जेवायला बसलोय ना. जेवायला बघा असा मस्त रस्सा भात, मच्छी आहे, गावठी आपला कोंबडा आहे, मिरगोटी, पापड, पापड नाही इथं टमाटी मटी आहेत. तर आता मस्त पटापट जेवण करून घेऊ आपण. इथे वाढ ना पटापट.
वाढते ना.
मैं हॅलो नुसतं काम. तर गाई मस्त जेवलो दाबून एकदम, अका पोट टाईट झाले म्हणून असं आपला राऊंड मारून येऊ जरा इथं. वा क्लायमेट कसा सुंदर असा क्लायमेट झालं एकदम. तर थोडा राऊंड मारतो म्हणजे असा जिरल, नंतर थोड्या वेळात आम्ही निघू घरी मग. तर चला गाई थोडा राऊंड मारतो आता. तर गाईज गीताने मस्त मेकअप केलंय, बोलते माझे फोटो काढ झाडांमध्ये.
यायला.
तर आता इथं फोटो शूट करतोय झाडांमध्ये.
झाडांच्या मध्ये नॅचरल असा काढा वहिनी.
तर ती झाडा खाल्ली तर बरा बोल की ते. हा खा तरी ती फुलं तर खा.
अरे असं
कुठली फुलं आहेत?
कोणती काय विषारी नाही ना वहिनी?
अरे काय बोल झाली तर काय
कोणती आहे? नवीनच फुल बघते.
नाका टाकून बघते ती.
कपडे नको ना रे,
काही बघा नवीन फोटोशूट आहे गीताचा. यो गीता कुठली पोचते ना चांगली वाली एक.
असंच काढ.
ही कुठली पोच आहे पाहिजे, तोंड तर दिसायला पाहिजे. म्हणजे हीच पोच आहे काय? अच्छा ओपन.
अशीच फुल तुटला.
ठीक आहे चला गाईज हिचा फोटो काढतो आता. तर चला गाईज आता आम्ही चाललोय घरी. तर आता मस्त जेवलो बिवलो, पार्टी वगैरे केली.
टोप आहे ना, काय नको करू.
आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.